आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भिवापूरपासून 2 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या मरू नदीच्या जवळ निलजकडनं येणाऱ्या भरधाव वाहनानं अनियंत्रितरित्या वाहन चालवून सुरक्षिततेसाठी लावलेल्या ड्रमला जोरदार धडक दिली. या वाहनामध्ये 5 जणांचा समावेश होता, मात्र सुदैवानं कोणाला गंभीर दुखापत झाली नाहीये. तर दुसरी घटना तास जवळ घडली आहे. यामध्ये अज्ञात वाहनानं भिवापूरला येणाऱ्या कारला जोरदार धडक दिली. यामध्ये उपचारानंतर एकाचा मृत्यू झाला. पहिली घटना ही 1 सप्टेंबर रोजी घडली आहे. यामध्ये अज्ञात वाहनानं संध्याकाळी 7च्या सुमारास उमरेडवरनं भिवापूरकडे येत असलेल्या विरुद्ध दिशेनं येणाऱ्या अज्ञात वाहनानं तासजवळ जोरदार धडक दिल्यानं यामध्ये 38 वर्षीय सुनील बाळकृष्ण जवजाळे हे जखमी झाले होते. त्यांच्यावरती नागपूर इथे रुग्णालयात उपचार सुरू होते, तर उपचारांच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये वेगानं कार चालवणाऱ्या वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं मरू नदीच्या अलीकडील ड्रमला जोरदार धडक दिल्यानं अपघात झाला. यामध्ये वाहनाचा समोरचा भाग हा क्षतिग्रस्त झाला आहे. सुदैवानं 5 जणांचा जीव वाचला आहे. 2 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या या घटनांमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघातग्रस्त दोनही कार भिवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करण्यात आल्या आहेत. दरम्यान दोनही कारच्या समोरील भागाची अपघातामध्ये मोडतोड झाली आहे. राजेश जांभुळे, c 24 तास, नागपूर.